मुलांची जी मागणी, त्यांची जी आवड आणि छंद आणि एक वेगळ्या प्रकारचा उत्साह त्यांच्या मनामध्ये निर्माण व्हावा या हेतूने दरवर्षीप्रमाणे आमची जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा टेंभुर्णी ही यात्रेमध्ये सहभागी होते. आणि यात्रेचं जे स्वरूप असतं ते यात्रेमधील जे काही महत्त्वपूर्ण बाबी असतात, मग देवदर्शन असतं किंवा खेळणे असेल, अशा विविध मार्गाने विद्यार्थी या ठिकाणी येतात, दर्शन घेतात आणि यात्रेमध्ये जे काही आहे त्यापासून वेगळ्या प्रकारचा एक आनंद आणि एक उत्साह मुलांच्या चेहऱ्यावर ओसांडवून दिसतो असं मला वाटतं.
या मुलांना अजून काय काय खेळणी दाखवणार?
या ठिकाणी आता आम्ही नेमकीच दत्तयात्रेनिमित्त या ठिकाणी दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर पुढील जे काही खेळणे असतील ते खेळणीचा पुरेपूर आनंद मुलांना कशा पद्धतीने घेता येईल किंवा देता येईल याचा आम्ही प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.